नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो बघा, D M E R भरती दोन हजार पंचवीसमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या होत्या. तर यामध्ये एक महत्त्वाचे पद होते ड्रायव्हरचे, म्हणजेच वाहन चालकाचे. तर बघा, यासाठी यूट्यूबवर जास्त काही व्हिडिओ या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. तर खूप साऱ्या मुलांनी रिक्वेस्ट केलं होतं की सर ड्रायव्हर वाहन चालकबद्दल काहीतरी माहिती द्या की याची एक्सपेक्टेड cut off kiti राहू शकते. तर बघा, याची पहिली मेरिट लिस्ट जी आहे ती पब्लिश होऊन खूप सारे दिवस झालेले आहे, परंतु या ठिकाणी खूप साऱ्या मुलांच्या रिक्वेस्ट आपल्याला आल्या होत्या की याची एक्सपेक्टेड cut off जी आहे ती नेमकी किती जाऊ शकते, यावर एक व्हिडिओ बनवा. त्यामुळे आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघा, आता याची फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे याबाबत देखील खूप साऱ्या मुलांना प्रश्न पडलेला आहे. परंतु बघा, अजूनपर्यंत डी एम ई आरच्या ऑफिशियल वेबसाईटवर याच्या फायनल मेरिट लिस्ट म्हणजेच कॅटेगरी वाईज मेरिट लिस्टवर अजूनपर्यंत काहीही अपडेट आलेली नाही आहे. आणि जेव्हा केव्हा याची <coughs> अपडेट येईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवर त्याच्याबद्दल माहिती मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबत सोबत बघा बेल आयकनला देखील प्रेस करून ठेवा, म्हणजेच जेव्हा पण आपण व्हिडिओ बनवतो याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत हंड्रेड पर्सेंट पोहोचून जाईल. तर ब तर बघा, या ठिकाणी आता रिझल्ट कधी येऊ शकतो, याची कॅटेगरी वाईज मेरिट लिस्ट कधी येऊ शकते. तर बघा, आता लायब्ररीयनची कॅटेगरी वाईज मेरिट लिस्ट आलेली आहे, तुम्ही बघू शकता डी एम ई आरच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अपलोड झालेली आहे. त्याच प्रकारे दे बघा, आता एक एक करून सर्व प्रकारच्या पोस्टसाठी कॅटेगरी वाईज मेरिट लिस्ट जी आहे ती अपलोड होणे चालू होणार आहे. तर बघा, आणखीन बघा एक दोन दिवसानंतर एक एक करून सर्वांच्या मेरिट लिस्ट जे आहे ते अपलोड होणे चालू होणार आहे. तर आपण जे आहे ते आपली टीम जी आहे चॅनलची रेग्युलरली डी एम ई आरची ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट करत आहे, जेणेकरून कोणतीही अपडेट्स आली तर सर्वात प्रथम ती तुम्हाला इन्फॉर्म करता येईल. परंतु आज देखील कोणतीही अपडेट्स आलेली नाही आहे. तर जे याआधी मेरिट लिस्ट आली होती डी एम ई आरची ड्रायव्हर वाहन चालक या पदासाठी, तर त्या मेरिट लिस्टवरून एक्सपेक्टेड cut off kiti जाणार आहे हे आपण या ठिकाणी डिटेल ॲनालाइज करून कॅल्क्युलेट करणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी ज्यांनी ज्यांनी ड्रायव्हर पदासाठी फॉर्म भरलेला आहे, वाहन चालक पदासाठी फॉर्म भरलेला आहे, त्यांनी सर्वांनी एंडपर्यंत बघा. सर्व काही डाऊट तुमचे A to Z doubt doubts जे आहे ते या व्हिडिओमार्फत कव्हर होणार आहे. कोणाकोणाला या ठिकाणी स्किल टेस्ट स्केल स्किल टेस्टसाठी बोलावले जाणार आहे, किती मार्क्स असले तर तुम्ही या ठिकाणी पास झालेला आहे. तर सर्व काही डिटेल माहिती वाहन चालक पदासाठी या ठिकाणी आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परत काही या ठिकाणी डाऊट राहिला नाही पाहिजे. तर सर्व पदांच्या फायनल मेरिट लिस्ट जे आहे ते लवकरात लवकर येणार आहे, त्यामुळे या ठिकाणी चिंता करण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. तर आपण या ठिकाणी ड्रायव्हर पदासाठी बघूया. तर बघा, आपला डी एम ई आरचा स्पेशल या ठिकाणी आपण ग्रुप तयार केलेला आहे ड्रायव्हर या पदासाठी. डी एम ई आर वाहन चालक ड्रायव्हर एकशे अठरा मेंबर्स या ठिकाणी जॉईन झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी कुठेच आपला ड्रायव्हरसाठी ग्रुप नाही आहे, परंतु आपण खास करून बघा ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी टेलिग्रामचा ग्रुप तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्हा सर्वांना एक कॉमन ग्रुप मिळू मिळून जाईल ते चर्चा वगैरे करण्यासाठी आणि तुम्ही तुमचे प्रॉब्लेम या ठिकाणी एकमेकांसोबत शेअर करू शकाल. तर या ठिकाणी खूप साऱ्या मुलांनी ह्या ग्रुपला जॉईन केले आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांचं डिस्कशन वगैरे चालू असतं. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे देखील प्रॉब्लेम या ठिकाणी एकमेकांसोबत शेअर करू शकता. तर बघा, या ठिकाणी सध्या ग्रुपवर चर्चा रंगलेली आहे की रिझल्ट लागण्याची शक्यता आज आहे की नाही, परंतु बघा आज रिझल्ट लागण्याची शक्यता जवळपास म्हणजे फार कमी आहे. रिझल्ट जो आहे तो आता दोन तीन दिवसानंतर लागू शकतो, आज लागण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे यावर जास्त तुम्ही चर्चा करत बसू नका. बघा, या ठिकाणी उच्च न्यायालयाची देखील बोम मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील ड्रायव्हर वाहन चालक पदासाठी खूप चांगली भरती निघालेली आहे, त्यामध्ये देखील तुम्ही अप्लाय करून टाका. बघा, याचा अभ्यासाचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी देखील होणार आहे आणि सोबत सोबत बघा मुंबई उच्च न्यायालयाची नोकरी देखील खूप चांगली आहे <coughs> ड्रायव्हर या पदासाठी, त्यामुळे ती संधी देखील तुम्ही बिलकुल सोडू नका, <coughs> त्या संधीचे सोने करा. तर बघा, या ठिकाणी कस्टम रिपोर्ट आपण अपलोड केलेला होता, तर तुम्हाला जर ती लिस्ट बघायची असेल तर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर फाईल्स बघा, फाईल्सवर आपण अपलोड के <coughs> केलेलं आहे सर्व काही लिस्ट. तर या ठिकाणी आपण ड्रायव्हरचा कस्टम रिपोर्ट बघा, हा पी डी एफ आहे. तर या पी डी एफमध्ये बघा सर्वांचे मार्क्स या ठिकाणी आलेले आहे ड्रायव्हर या पदासाठी. पण या ठिकाणी बघा एकशे अठ्ठावीस पेजेसचा हा पी डी एफ होता आणि यामध्ये सर्वांचे मार्क्स जे आहे ते या ठिकाणी असेंडिंग ऑर्डरनुसार नाही किंवा डिसेंडिंग ऑर्डरनुसार नाही, ते शफल फॉर्ममध्ये दिलेले आहे. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, सर्वांना या ठिकाणी उतरत्या क्रमात लावलेले आहे. म्हणजेच ज्यांना सर्वात जास्त मार्क आहे त्याला आपण टॉपवर ठेवले, नंतर खाली खाली जे आहे ते कमी कमी मार्क्स मिळायला ठेवले. तर ही लिस्ट जी आहे याला आपण सॉर्ट केली. तर या ठिकाणी बघा सॉर्टेड लिस्ट देखील आपण तयार केली आहे. तर ड्रायव्हरची ही सॉर्टेड लिस्ट आहे टॉप टू बॉटमवाली. तर सगळ्यात टॉप जास्त मार्क मिळवणाऱ्या व्यक्तीला आपण वरती ठेवलेलं आहे एक नंबरवर.
तर यानुसार तुम्हाला तुमची रँक माहीत पडणार आहे. तर नंबर वन रँक बघा या ठिकाणी कोणाच्याही नंबर वन रँक ड्रायव्हर या पदासाठी, तर <coughs> ऋषिकेश ऋषिकेश तानाजी बोरकर त्याला शहाण्णव मार्क आहे, तर याची नंबर वन रँक आहे. आणि नंबर टू रँक आहे बघा निलेश ज्ञानेश्वरराव मेश्रामची, चौऱ्याण्णव गुण त्याला या ठिकाणी मिळालेले आहे. तर चला आपण आता यावरून इझिली अंदाजा लावू शकतो की cut off जी आहे ती ड्रायव्हर पदासाठी नेमकी किती जाऊ शकते. तर आपण सुरुवातीला बघूया ओपनची cut off, म्हणजेच या ठिकाणी अनरिझर्व अनरिझर्वची cut off kiti जाऊ शकते. तर यासाठी तुम्हाला बघा यासाठी आपल्याला डी एम आरची नोटिफिकेशन देखील बघायला लागेल, त्यामध्ये जागेची माहिती देखील आपल्याला घ्यावी लागेल. तर बघा या ठिकाणी आपण जागा बघून घेऊया किती जागा आहे तर डी एम आरच्या. तर बघा या ठिकाणी वाहन चालक वाहन चालक पदाच्या टोटल जागा किती होत्या बघा, सदतीस इतक्या जागा होत्या आणि सदतीस जागांसाठी या ठिकाणी जास्त फॉर्म आलेले नव्हते, या ठिकाणी खूप कमी फॉर्म आलेले होते. वेतन श्रेणी देखील बघू शकता तुम्ही एकोणीस हजार नऊशे ते सहा हजार त्रेसष्ट हजार दोनशे इतकी वेतन श्रेणी देखील आहे. आणि <clears throat> या ठिकाणी बघा अराखीवच्या जागा देखील आपण बघून घेऊया. अराखीवच्या जागा नऊ होत्या टोटल, त्यामध्ये सर्वसाधारण तीन जागा होत्या आणि महिलांसाठी दोन जागा होत्या. एक जागा खेळाडूची होती, एक जागा माजी सैनिकची होती, एक जागा प्रकल्पग्रस्ताची होती आणि एक जागा पदवीधर अंशकालीनची या ठिकाणी होती. तर टोटल नऊ जागा, तर टोटल नऊ जागा आणि सर्वसाधारण तीन जागा. तर सर्वसाधारण तीन जागा याचा अर्थ काय होतो, टॉपचे तीन मुलं या सर्वसाधारण जागेमध्ये सिलेक्ट होणार आहे. तर टॉपचे तीन मुलं तुम्ही तुम्हाला बघायचे आहे त्या लिस्टमध्ये, सॉर्टेड लिस्टमध्ये टॉपचे तीन मुलं बघा कोण कोण आहे, तर ते टॉपचे तीन मुलं या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. बघा याचा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊया. वाहन चालक या पदासाठी याचा स्क्रीनशॉट काढून घेतला आहे. तर बघा आता सर्वसाधारणच्या तीन जागेचा cut off kiti जाऊ शकतो.
बघा टॉपचे तीन मुलं कोण कोण आहे, तर <coughs> टॉपचे तीन मुलं या ठिकाणी ऋषिकेश बोरकर, निलेश मेश्राम आणि विजय कोकाटे हे टॉपचे तीन मुलं आहेत. तर या तिघा जणांचे या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकते आणि यांना बघा हंड्रेड पर्सेंट यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. आणि याच्या खालचे जे तीन चार लोक आहेत त्यांचं वेटिंग लिस्टमध्ये तीन जागा आहे. तर या ठिकाणी पंधरा लोकांचं <coughs> बघा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तीन जागा आहे, तर पाचपट मुलं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जातात. तीनापाची पंधरा, तर टॉपचे पंधरा मुलं जे आहे ते या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. जेणेकरून बघा काही कारणास्तव बघा कोणी जॉईन करत नाही, कोणाचे दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाते तर ते त्या ठिकाणी जाते, या ठिकाणी येत नाही. त्यामुळे या ठिकाणी सर्वांना संधी मिळावी म्हणून या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये देखील सर्वांना ठेवल्या जाते. म्हणून डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी जास्तीत जास्त लोकांना बोलविल्या या ठिकाणी जाते. तर या ठिकाणी बघा पंधरा मुलांना म्हणजे तर नरेंद्र <coughs> सिंग रणसिंग ठाकूर, नरेंद्र सिंग रेसिंग ठाकूर या शहाऐंशी मार्क शहाऐंशी मार्कापर्यंत या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलविल्या जाऊ शकते आणि टॉपचे तीन मुलं सिलेक्शन होऊ शकते जर ते आले तर. जर याची कट ऑफ बघा या ठिकाणी काय राहणार आहे, तर याची कट ऑफ पंच्याऐंशीच्या वरतच हंड्रेड पर्सेंट राहणार आहे ओपनची. नंतर या ठिकाणी बघा मुलींची बघा महिलांची जागा आहे का राखीवमध्ये, तर महिलांच्या या ठिकाणी दोन जागा आहे. तर <coughs> महिला कोणकोणत्या सिलेक्शन होणार आहे खूप इंटरेस्टिंग या ठिकाणी होणार आहे, कारण की जास्त करून महिला या ठिकाणी दिसत नाही आहे. तर महिलाचे नाव बघू आपण कोण कोण याच्यात महिला आहे. तर बघा या ठिकाणी महिला खूपच कमी, जवळजवळ नाहीच्या बरोबर दिसत आहे. बघा या ठिकाणी महिला, आणि जर महिला असतात त्यांचं सिलेक्शन खूपच कमी मार्कावर या ठिकाणी होणार आहे. बघा टॉपमध्ये कोणीच महिला या ठिकाणी दिसत नाही आहे. तर बघा स्वाती रमेश्वर रामेश्वर स्वाती रमेश रामेश्वरराव सवादतकर चौऱ्याहत्तर मार्क. तर बघा <clears throat> इथं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे ही महिलाच्या जागेमध्ये चौऱ्याहत्तर मार्क आहे, हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन इथं होणार आहे. हे ओपनच्या सर्व कट ऑफ राहणार आहे आणि याच प्रकारे खेळाडूची आणि याची कट ऑफ देखील जाणार आहे, खूपच कमी जाणार आहे. सत्तरच्या वरतीच खेळाडूची आणि प्रकल्पग्रस्ताची कट ऑफ सत साठ सत्तरच्या रेंजमध्ये राहणार आहे. त्यानंतर बघा E W S E W S पाच जागा होत्या, दोन जागा सर्वसाधारण आणि ई डब्ल्यू एस पाच जागा, दोन जागा जागा सर्वसाधारण, एक जा जागा महिला. तर ई डब्ल्यू एसची cut off खूपच कमी जाणार आहे. ई डब्ल्यू एसची cut off या ठिकाणी किती राहू शकते? तर ई डब्ल्यू एसची cut off या ठिकाणी बघा <coughs> पासष्ट ते सत्तर या रेंजमध्ये ई डब्ल्यू एसची cut off राहणार आहे, पासष्ट ते सत्तर या रेंजमध्ये. आणि मै महिलांची cut off E W एसमध्ये बघा एक जागा आहे तर खूपच कमी राहणार आहे, पन्नासच्या वरती राहणार आहे, पन्नास ते पंचावन्न या रेंजमध्ये. नंतर एस सी बी सीची बघा चार जागा, चार जागा, तर एस सी बी सीची कट ऑफसुद्धा या ठिकाणी साठच्या वरती राहणार आहे. तर बाकी सर्व कॅटेगरीच्या कट ऑफ पन्नास ते साठ इतक्या रेंजमध्ये जाण्याची शक्यता आहे. तर बघा एक्झॅक्ट आपण फक्त या ठिकाणी ओपनची कट ऑफ सांगू शकतो आणि जेव्हा या ठिकाणी कॅटेगरी वाईज लिस्ट येणार आहे त्या कॅटेगरी वाईज लिस्ट आल्यानंतर सर्वांच्या कट ऑफ या ठिकाणी पूर्णपणे माहीत पडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला वेट करावं लागेल कॅटेगरी वाईज कट ऑफ येण्याचा. तरी पण बघा सेफ स्कोअर या ठिकाणी सेफ स्कोअर काय आहे या ठिकाणी, तर बघा या ठिकाणी तुमचा पेपर होता एकशे वीस मार्काचा, तर या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण तर तुम्हाला स्किल टेस्टसाठी हवे आहे. पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे तर या ठिकाणी चौपन्न गुण तुम्हाला या ठिकाणी हवे आहे क्वालिफाय होण्यासाठी स्किल टेस्टसाठी. तर सर्वांचे कट ऑफ चौपन्नच्या वरतीच राहणार आहे या ठिकाणी आणि चौपन्नच्या खालचे सर्व लोक बाद होणार आहे. स्किल टेस्टला क्वालिफाय होण्यासाठी चौपन्न गुण तुम्हाला लागणार आहे. तर कॅटेगरी वाईज कट ऑफ आल्यानंतर आपण या ठिकाणी डिटेलमध्ये सर्व काही ॲनालाइज करूया. लवकरच तुमचा कॅटेगरी वाईज कट ऑफ जारी होणार आहे, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, <laughs> व्हिडिओला देखील लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.